नमस्कार, मी भाजपा संयुक्त ट्रान्सपोर्ट संघटनेचा प्रदेशाध्यक्ष निर्गुण कवळे. आज या ठिकाणी पुण्यामध्ये खास करून आमच्या संघटनेचे नेते सन्माननीय अमरजी साबळे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत. सन्माननीय साबळे साहेबांबद्दल जर म्हणायचं झालं तर सर्वसामान्यमधला एक असामान्य व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडं आम्ही नेहमीच बघतो ते अमर साबळे साहेब. मुंडे साहेबांच्या हाताखाली त्यांनी बऱ्याच वर्ष काम केलं आणि त्या अनुभवातून एक तळागाळातला कार्यकर्ता ते माजी राज्यसभा खासदार, माजी राज्यसभा प्रतोद, महाराष्ट्रामध्ये जेव्हा निवडणुका लागल्या होत्या तेव्हा पायाला भिंगरी लावून आदरणीय साबळे साहेबांनी पूर्ण महाराष्ट्राचा दौरा केला. आणि खऱ्या अर्थानं आज सांगावंसं वाटतं की त्याचं आज फल म्हणून भारतीय जनता पार्टीचं आज सरकार या महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. साबळे साहेबांसारखे असंख्य कार्यकर्ते या भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असतात आणि काम करत असताना सर्वप्रथम राष्ट्र, त्यानंतर पार्टी आणि त्यानंतर स्वतः असा विचार करत असतात. आणि हा जो विचार आहे या विचारांचा वारसा या त्यांच्या पद्धतीनं आम्ही सुद्धा चालवण्याचा प्रयत्न करतो. पार्टीने आम्हाला काय दिलं काय नाही दिलं यापेक्षा पार्टीसाठी आम्ही काय करू शकतो, या भारत देशासाठी आम्ही काय करू शकतो, हे नेहमीच आम्ही साहेबांच्या मार्गदर्शनाच्या खाली आम्ही काम करत असतो. ट्रान्सपोर्ट क्षेत्रामध्ये काम करत असताना असंख्य नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी नेहमीच भेटत असतात. असंख्य लोक, लहान लहान व्यक्तिमत्व, छोटी व्यक्तिमत्वाचे असंख्य लोक नेहमीच भेटत असतात. परंतु एक छाप पाडणारं जे व्यक्तिमत्व आहे, खऱ्या अर्थानं जे छाप पाडणारं जे व्यक्तिमत्व आहे ते आज मला मनापासून सांगावंसं वाटतं की अमर साबळे साहेब हे एक छाप पाडणारं एक अभ्यासू व्यक्तिमत्व, एक संयमी व्यक्तिमत्व आणि अतिशय मृदुभाषिक व्यक्तिमत्व हे मी आतापर्यंत अनुभवलेले आहे. त्यांनी मला स्वतःला एक लहान भावासारखं प्रेम केलेलं आहे. म्हणून नक्कीच सांगेन की ह्या वाढदिवसानिमित्त साहेबांना मनपूर्वक लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. भाजपा संयुक्त ट्रान्सपोर्ट संघटनेच्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून साहेबांना लक्ष लक्ष शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा.